चपळगाववाडी येथे गुरुनाथ अण्णा दोड्डाळे स्पोर्ट्स फाउंडेशनचे भूमिपूजन संपन्न. चपळगाववाडी येथे कुमारप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सागर कल्याण शेट्टी यांच्या शुभहस्ते स्पोर्ट्स क्लबचे भूमिपूजन सोमवारी दुपारी 1 वाजता संपन्न झाले. यावेळी निराणी साखर उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर रविकांत पाटील, अंबण्णा भंगे, परमेश्वर पाटील, मनीष इंगुले, भैरवनाथ सुरवसे, सूर्यकांत माळगे, श्रीशैल बिराजदार या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी रविकांत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, गुरुनाथ हा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून एक उद्योजक म्हणून नावारूपास येत आहे. त्याचबरोबर मातृभूमीची नाळ जपत आपल्या गावातील तरुण मुलांकरिता स्वतःची 3 एकर जमीन स्पोर्ट्स क्लब तयार करून कम्प्युटर युगात ग्रामीण भागातील तरुण मुलांना दर्जेदार खेळासंबंधी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची धाडसी निर्णय घेतल्याने मत व्यक्त केले. यावेळी परमेश्वर पाटील आपले मनोगत व्यक्त करताना ग्रामीण भागातील तरुण वर्गाला आपल्या यशाबरोबर गावातील तरुण मुलांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण खेळाचे मैदान उपलब्ध करून देण्याची संकल्पना म्हणजेच अभिमानास्पद असल्याचे मत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना के. बी. पाटील म्हणाले की, आपल्या अक्कलकोट तालुक्यात खेळासंबंधी ग्रामीण भागातील तरुण वर्गाला कबड्डी, खो खो, बॅडमिंटन या खेळाकरिता दर्जेदार मैदान उपलब्ध करून देणारा हा पहिलाच प्रयोग आहे. यात फाउंडेशनला यश येवो असे मत व्यक्त केले. त्याचबरोबर गावातील तरुण व होतकरू गुलाब नदाफ या मुलाची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्यामुळे फाउंडेशनच्या वतीने सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील बहुसंख्य ग्रामस्थ व फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पट्टणशेट्टी यांनी तर आभार विश्वनाथ दोड्डाळे यांनी मानले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.